सांगा ना साहेब.
तुमचं विषय आम्हाला विषय माहित नाही.
साहेब, आम्ही बोलतो, मी बोलू का आयुक्तांना? त्यांना मी बोलतो.
आम्हाला विषय.
आम्ही का आमच्या वैयक्तिक कामासाठी आलो का? नाही, नाही. साहेब, अजिबात दम दिला नाही, काय नाही आम्ही.
अक्कलकोट काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील हे जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागाच्या कारभारावर चांगलेच संतापलेचं पाहावयास मिळालं. वैतागलेल्या पाटील यांनी आज सोमवारी सायंकाळी जिल्हा परिषदेमध्ये येऊन थेट माध्यमिक शिक्षण विभागाला कुलूप घातले. ही माहिती जेव्हा माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना समजली तेव्हा ते झेडपीच्या आपल्या कार्यालयात दाखल झाले. त्यावेळी मल्लिकार्जुन पाटील आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्यात तुतुमयमय झाल्याचं पाहावयास मिळालं. हे चित्रीकरण करणाऱ्या माध्यम प्रतिनिधींना सुद्धा शिक्षणाधिकारी जगताप यांनी अरेरावीची भाषा वापरल्याचं एकंदरीत पाहावयास मिळालं आहे. दरम्यान मल्लिकार्जुन पाटील म्हणाले की हे जगताप म्हणजे डोक्याला ताप झाल्याची तीव्र भावना व्यक्त करत महात्मा गांधी विद्यालय करमाळा या ठिकाणचे लोक हेलपाटा सातत्याने मारत आहेत, त्यांची कामे होत नाहीत. आमच्या संस्थेतील 3 मान्यता होत्या, ते करतो म्हणतात पण करीत नाहीत. 3 महिने झाले मुख्याध्यापकांना सहीचा अधिकार देत नाहीत, कसे करायचे आम्ही, या शब्दात पाटील यांनी संताप व्यक्त केल्याचं पाहावयास मिळालं आहे.
1.5 वर्ष झालं हे हेलपाटा मारतेत, ह्यांच्या मागं कोण येणार जाणार नाही.
इकडे या तुम्ही जरा, इकडे थोडंसं या, इकडे इकडे या जरा, अलीकडे या तुम्ही.
शिक्षणाधिकारी काय म्हणतात?
माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना, तुम्ही पण जरा सगळ्या ऑफिसरांना हेलपाटा मारत जावा. कुणीतरी आवाज उठवल्यावरच तुम्ही करू नका हे.
आता शिक्षण अधिकारी काय बोलले सर? आता त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याला भेटले ते.
शिक्षण अधिकारी हात वर उचलून सोडून दिला विषय.